कर्नाटकहून नाशिक येथे देवदर्शनासाठी आलेल्या महिलेची सोन्याची पोत भद्रकाली पोलिसांनी चोरासह शोधून काढली आहे. नाशिक शहरामध्ये दिवसाढवळ्या सोन साखळी चोरीच्या घटना या नित्याच्याच झाल्या. कर्नाटकहून देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांना देखील याचा फटका बसलाय. द्वारका परिसरात हे भाविक बसमधून काही साहित्य घेण्यासाठी खाली उतरले असता कामगारनगर परिसरातील दोघांनी एका बाईकवर येत महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून पसार झाले होते. या घटनेचा भद्रकाली पोलिसांनी तपास लावला असून दोन चेन स्नॅशर संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. हे दोघेही नाशिकच्या बिडी कामगार nagar येथे राहणारे आहेत. ओमकार उर्फ दीपक वसंत शिंदे, रोशन कटारे अशी या दोघांची नावं आहेत. भद्रकाली पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून एका दुचाकीला ताब्यात घेतलंय. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एकूण 3,18,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला असून चेन स्नॅशर चोरट्यांकडून तब्बल 46 ग्रॅम सोनं पोलिसांनी हस्तगत केलंय. या घटनेचा पुढील तपास भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सत्यवान पवार व त्यांचे पथक करीत आहेत. याबाबतची अधिक माहिती सत्यवान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक भद्रकाली यांनी दिली आहे.
जय हिंद. मागील काही दिवसापासून शहरात चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत होते, परंतु त्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी सर्व पोलीस स्टेशनच्या पोलिसांना प्रभावी गस्त करण्याच्या आणि गुन्हे उघडकीस आणण्याच्या मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. परंतु नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 4 तारखेला भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये एक कर्नाटक राज्यातून ट्रिप देवदर्शनाला आली होती. ती ट्रिप देवदर्शन करून जात असताना त्र्यंबकेश्वरला सदर ट्रिपची बस ही द्वारका सिग्नल येथे सिग्नलवर थांबली असता दोन मोटरसायकलवर अनोळखी इसम येऊन त्यांनी महिला त्या बसच्या खिडकीजवळ बसले असताना तिच्या गळ्यातील अंदाजे 4.5 तोळे वजनाची सोन्याची चेन खेचून पळून गेले होते. सदरबाबत मी व माझी टीम भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे पथक यांनी माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग तसेच भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील तसेच PI Trupti Desai madam यांच्या मार्गदर्शनाखाली 2 दिवस तांत्रिक तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी आडगाव पोलीस ठाणे हद्दीतून ताब्यात घेतले व त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी भद्रकाली पोलीस स्टेशनमधील गुन्हा क्रमांक 3/24 व भद्रकाली पोलीस स्टेशनमधील 2 महिन्यापूर्वी घडलेला 314/23 या 2 गुन्ह्यातील गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. सदर 2 गुन्ह्यातील मुद्देमाल एकूण 4.5 तोळे सोनं त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आले असून गुन्ह्यात वापरलेली 220 पल्सर ही गाडी सुद्धा गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेली आहे. एकूण 3,18,000चा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
कर्नाटकहून देवदर्शनासाठी नाशिकला आलेल्या महिलेची द्वारका परिसरामध्ये चोरी गेलेली सोन्याची पोत भद्रकाली पोलिसांनी ताब्यात घेत आरोपींना अटक केली आहे. Star 24 Fast News साठी अंकिता मोरे, नाशिक.